रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर सर्वात प्रथम आपण स्टार्टर मागवतो तेव्हा आपल्याला सर्वात पहिला पदार्थ आठवतो तो म्हणजे पनीर चिल्ली आणि जवळजवळ सर्वच रेस्टॉरंटमध्ये ती उपलब्ध असते. आणि हॉटेलसारखी पनीर चिल्ली आपण घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पनीर चिलीसाठी सर्वप्रथम आपण पनीर तळून घेणार आहोत. त्यासाठी मी असे डायमंडच्या आकाराचे पनीरचे तुकडे केलेले आहेत. ते तुम्ही पाहू शकता, मी थोडे जाड ठेवलेले आहेत. पनीर चिलीसाठी पनीर हे थोडं जाडच कापायचं, पातळ कापल्याने त्याचे तुकडे होतात. आता मी यात थोडं मीठ घालतेय चवीप्रमाणे, काळी मिरी पावडर घालते थोडी त्यात, आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालतेय. आता हे ना हाताने नाही मिक्स करायचं, फक्त थोडंसं टॉस करायचं. हाताने मिक्स केल्यावर पनीर तुटतो, त्याच्यासाठी हे असंच टॉस करायचं. त्यात मी थोडंसं पाणी घालतेय, पुन्हा टॉस करते, पुन्हा त्यात कॉर्नफ्लॉवर घालतेय आणि टॉस करते. ही प्रोसेस दोन वेळा करायची. असं मस्तपैकी टॉस केल्यामुळे कॉर्नफ्लॉवर आणि मिरी पावडर वगैरे पनीरला छान प्रकारे कोट केलं जातं आणि मस्त पनीर चविष्ट बनतं. मग पनीर तळण्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं, ते तेल मस्तपैकी छान कडकडीत तापून घ्यायचं. तेल जर कमी तापलेलं असेल ना तर पनीर चिकटलं जातं. आता आपलं तेल बघा छान तापलेलं आहे, त्याच्यामुळे एक एक करून असे पनीरचे पीसेस सोडायचे आणि मस्तपैकी पाच ते सात मिनिटात फ्राय करायचे. छान क्रिस्पी पनीर तयार होतं. अशाच पद्धतीने जर पनीर चिली केली ना तर रेस्टॉरंटसारखी मस्तपैकी बाहेरून क्रिस्पी आणि मस्त आतून मऊ अशी छान पनीर चिल्ली आपली तयार होते. तर हे आपले पनीर तळून झालेले आहेत. अशा प्रकारे सर्व पनीर आपण तळून घेतलेले आहेत. हे पनीर असेच पण खायला फार छान लागतात.
आता आपण चिली बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी चार टेबलस्पून ऑइल घेतेय. जे पनीर तळलेलं आहे ना तेच ऑइल मी ह्याच्यात घेतलेलं आहे. त्यात मी आता बारीक चिरलेला कांदा घालते. छान परतून घ्यायचा कांदा थोडासा आणि फ्लेम आपली हायच ठेवायचं. हाय फ्लेममध्येच हे आपल्याला करायचे आहे चिली. एक मोठा चमचा मी यात लसूण बारीक चिरलेला लसूण घालते घालते. एक मोठा चमचा आलं घालते बारीक चिरलेलं, ते पण मी परतून घेते. गॅस मोठा ठेवल्याने छान स्मोकी फ्लेवर येतो. आता ह्यात मी ना कोथिंबीरच्या ज्या आपल्या दांडी असते ना देठं, ती बारीक चिरून घातलेली आहे. दोन हिरवी मिरची घातलेली आहे, तिखटवाली मिरची आहे ही. छान परतून घ्यायचं मस्तपैकी. मस्त फास्ट गॅसवर केलं ना की छान स्मोकी फ्लेवर येतो आपल्या चिलीला रेस्टॉरंटसारखा. आता ह्यात मी चवीपुरतं मीठ घालतेय. मीठ थोडं कमीच घालायचं कारण आपण यात सोया सॉस घालणार आहोत. आता ह्यात मी अर्धा कप पाणी घालतेय. दोन टेबलस्पून त्यात मी आता सोया सॉस घालणार आहे. मस्त छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान उकळी येते त्याला. तर त्यात कांद्याची पात घालते बारीक चिरून आणि चवीपुरतं साखर. साखरेमुळे ना साखरेमुळे सॉसचा जो स्ट्रॉंगनेस असतो ना तो साखर बॅलन्स करते. आता मी एका वाटीत एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेते आणि पाणी टाकून त्याचं चळ तयार करते. सगळ्या गुठळ्या मस्तपैकी मोडून घ्यायच्या आणि मस्त असं बनवून घ्यायचं. त्याच्यामुळे आपल्या चिलीला असं थिकनेस येतो. ह्यात मी घालते ते एक चमचा. मस्त मिक्स करून घ्यायचं पटकन, छान ढवळून घ्यायचं. आता ह्यात मी आपले तळलेले पनीर घालतेय, ते पण मस्त मिक्स करून घेऊया. मस्त पनीरला आपलं सगळं कोटिंग लागल्यावरती ह्यात मी आता कापलेली असे चौकोनी मोठे तुकडे केले शिमला मिरचीचे आणि कांद्याचे, ते घालूया आणि मस्त मिक्स करून घेऊया हाय फ्लेमवर.
हे दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत मस्तपैकी. आता ही आपली रेस्टॉरंट स्टाईल मस्त paneer chilli रेडी झालेली आहे. अशाच पद्धतीने जर तुम्ही paneer chilli बनवली तर नक्कीच तुमची चमचमीत टेस्टी मसालेदार अशी paneer chilli हॉटेलसारखी तयार होईल. तुम्ही नक्की रेसिपी करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.